जय भारत मित्रांनो, परवा अर्थात 30 मे 2024 रोजी महाराष्ट्रातील सर्वात प्रमुख तीर्थक्षेत्र असलेल्या पंढरपुरातून एक अत्यंत धक्कादायक बातमी पुढे आली आहे. सध्या या मंदिरामध्ये त्याला पुरातन स्वरूप देण्यासंदर्भामध्ये सजावट कार्य चालू आहे आणि हे कार्य चालू असतानाच त्या मंदिराच्या खाली एक भुयार सापडलं आणि त्या भुयारामध्ये काही मूर्त्या सापडल्या. ही धक्कादायक बातमी मेनस्ट्रीम मीडियातील सर्वच वृत्तपत्र आणि वृत्तपत्र वाहिन्या यांनी कव्हर केलेली आहे. दिव्य मराठी या प्रमुख वृत्तपत्रामध्ये या संदर्भात म्हटलेलं आहे की विठ्ठल मंदिरातील तळघरात सापडल्या प्राचीन मूर्ती, विष्णू आणि महिषासूर मर्दिनीची मूर्ती सापडली, 16व्या शतकातील असण्याची शक्यता. पुढारी या प्रमुख मराठी वृत्तपत्रात या संदर्भात म्हटलेलं आहे की विठ्ठल मंदिराच्या तळघरात सापडल्या पुरातन मूर्त्या, पादुका, बांगड्यांचे तुकडे, नाणी. महाराष्ट्र टाइम्स या प्रमुख वृत्तपत्रामध्ये सुद्धा विठ्ठल मंदिराच्या गाभाऱ्यात तळघर, कुठे सापडले तळघर, कसे आहे तळघर अशा स्वरूपाची बातमी देण्यात आलेली आहे. आणि विशेष म्हणजे या सर्व वृत्तपत्र वाहिन्या आणि वृत्तपत्र यांमध्ये ज्या बातम्या देण्यात आलेल्या आहेत या सर्व बातम्यांमध्ये या मूर्त्या या विष्णूच्या असल्याचे किंवा बालाजीच्या असल्याचेच सांगितल्या गेले आहे. म्हणजे पुरातत्व संशोधकांनी या मूर्त्यांची तपासणी करण्याच्या अगोदरच मेनस्ट्रीम मीडियाने जाहीर करून टाकले की या मूर्त्या कुणाच्या आहेत. म्हणजे आजपर्यंत आपण जे काही म्हणत आलेलो आहोत की या देशातील सर्व मीडिया हा ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे त्या मूर्त्या केव्हाच्या आहेत, त्या मूर्त्या कोणाच्या आहेत हे तपासण्याच्या अगोदरच मीडियानेच न्यायाधीशाच्या भूमिकेत येऊन त्या मूर्त्या कोणाच्या आहेत हे सिद्ध करून टाकलेलं आहे. तर या तळघरामध्ये नेमकं काय काय सापडलेलं आहे, तर दोन मूर्त्या सापडलेल्या आहेत, पादुका सापडलेल्या आहेत, काही नाणी सापडलेल्या आहेत, काही बांगड्या सापडलेल्या आहेत. आता त्या नाणी कधीच्या आहेत, काय आहेत यावर संशोधन होईल. पण आज आपण हा जो व्हिडिओ बनवत आहोत त्याचा उद्देश आहे त्या ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत त्या नेमक्या कोणाच्या आहेत. कारण मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे जो मेनस्ट्रीम मीडिया आहे, जो ब्राह्मणी मीडिया आहे, त्याने तर जाहीर करून टाकलेला आहे की त्या मूर्त्या बालाजीच्या आहेत किंवा त्या मूर्त्या विष्णूच्या आहेत. आणि काही जे सोर्सेस आहेत त्यांनी असंही जाहीर करून टाकलेले आहेत की त्या मूर्त्या 15व्या 16व्या शतकातील आहेत. अर्थात त्या मूर्त्या या मध्ययुगातील आहेत हे मात्र निश्चित. तर त्या मूर्त्या नेमक्या कोणाच्या आहेत या संदर्भामध्ये आपण आज या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. ज्या दोन प्रमुख मूर्त्या सापडलेल्या आहेत त्यातील ही मूर्ती एक बघा.
या मूर्तीच्या डोक्यावरती काळजीपूर्वक बघा, इथे तुम्हाला काय दिसतंय? एका राक्षसासारखा मुखवटा असलेली प्रतिमा या ठिकाणी आपणास दिसत आहे. याला कीर्तिमुख असे म्हणतात. भारतामध्ये साधारणतः 8व्या ते 11व्या शतकाच्या दरम्यान पाल राजांचं राज्य होतं. पाल राजे हे बुद्धिस्ट होते आणि या पाल राजांनी वज्रयान या बौद्ध पंथाचा स्वीकार केलेला होता. आणि या पाल राजांनी त्यांच्या राजवटीमध्ये ज्या मूर्ती बनवलेल्या आहेत त्या मूर्त्यांच्या डोक्यावर एक तर आपल्याला बुद्ध दिसतात किंवा अशी राक्षसी मुखवटा असलेली प्रतिमा दिसते. याला कीर्तिमुख असं म्हणतात. बुद्धाची प्रतिमा किंवा ही कीर्तिमुख हा सगळ्यात मोठा पुरावा आहे की ही प्रतिमा पाल राजवटीशी संबंधित आहे. आता या मूर्तीचं निरीक्षण केलं असता दुसरी बाब आपणास काय दिसते? या मूर्तीच्या हातात आपणास या ठिकाणी एक चक्र दिसते. हे चक्र म्हणजे धम्मचक्र आहे. ही मूर्ती बुद्ध धम्माशी संबंधित असल्याचा हा दुसरा पुरावा आहे. त्यानंतर या मूर्तीच्या हातात आपल्याला शंख दिसतो. शंख हे जागृतीचे प्रतीक आहे. या सर्व बाबीवरून हे सिद्ध होतं की ही मूर्ती ही अवलोकितेश्वराची मूर्ती आहे. अवलोकितेश्वर हा वज्रयान पंथामध्ये बोधिसत्व मानला जातो. त्याला प्रचंड महत्व आहे. पाल राजवटीत अवलोकितेश्वराच्या असंख्य मूर्त्या आपणास आढळून येतात. अवलोकितेश्वराचेच रूपांतर 11व्या 12व्या शतकानंतर ब्राह्मणांनी विष्णू या देवतेमध्ये केल्याचे आपणास दिसते. अल्बरुनी या नावाचा पर्शियन प्रवासी 11व्या शतकामध्ये भारतात आला होता. त्याने आपल्या प्रवासाच्या संदर्भात एक मोठं असं पुस्तक लिहिलेलं आहे जे अल्बरुनी का भारत या नावाने प्रसिद्ध आहे. त्या पुस्तकामध्ये आपल्याला विष्णू हे नाव आढळत नाही, नारायण हे नाव मात्र आढळते. यावरून 11व्या शतकातही भारतामध्ये विष्णू हे नाव प्रचलित नव्हते असे दिसून येते. आता काही जण या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतील की ठीक आहे, अल्बरुनीने विष्णूचा उल्लेख केला नसेल, पण आमची पुराणे तर गुप्तांच्या राजवटीत म्हणजे 5व्या 6व्या शतकामध्ये रचले गेलेले आहेत आणि त्यामध्ये विष्णू आहे. विष्णू पुराण तर प्रसिद्धच आहे. पण या संदर्भामध्ये एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. अल्बरुनीने आपल्या पुस्तकामध्ये रामायणाचा उल्लेख केलेला आहे, पुराणांचाही उल्लेख केलेला आहे. भगवद्गीतेतील तर अनेक श्लोक त्याने आपल्या ग्रंथामध्ये घेतलेले आहेत. पण एक आश्चर्याची बाब अशी आहे की भगवद्गीतेचे जे श्लोक त्याने आपल्या प्रवास वर्णनामध्ये घेतलेले आहेत ते श्लोक आजच्या भगवद्गीतेमध्ये उपलब्ध नाहीत. तसेच अल्बरुनी आपल्या प्रवास वर्णनात एके ठिकाणी म्हणतो की ब्राह्मण वेद लिहून ठेवत नाहीत, तर ते पिढ्यानपिढ्या कंठस्थ करत आलेले आहेत आणि या दरम्यान ते अनेकदा वेद विसरूनही गेलेले आहेत आणि त्यांनी ते नव्याने पुन्हा कंठस्थ केलेले आहेत. याचा अर्थ काय आहे, तर ब्राह्मण त्यांचं साहित्य लिहून ठेवत नव्हते, तर कंठस्थ स्वरूपामध्ये ते पिढ्यानपिढ्या ते ग्रंथ पुढे चालवत होते आणि एखाद्या वेळेला ते ग्रंथ विसरले गेले की आपल्या मनानेच नवीनच ग्रंथ तयार करत होते. आज जे पुराण उपलब्ध आहेत, आज जे रामायण उपलब्ध आहे, आज जे महाभारत उपलब्ध आहे, आज जी भगवद्गीता उपलब्ध आहे, ही मोगल काळ आणि ब्रिटिश काळामध्ये ब्राह्मणांनी नव्याने तयार केलेली आहे. त्याचप्रमाणे भारतामध्ये 10व्या 11व्या शतकापर्यंत जो बुद्ध धम्म अस्तित्वात होता त्यातीलच महायान आणि वज्रयान शाखेचे रूपांतर ब्राह्मणांनी पुढे चालून ब्राह्मण धर्मामध्ये केले, ज्याला अरब आक्रमकांनी हिंदू हे नाव दिलं आणि आज त्याला हिंदू धर्म म्हणतात. तात्पर्य हे की आज जो हिंदू धर्म आहे वस्तुतः तो ब्राह्मण धर्म आहे आणि हा ब्राह्मण धर्म हा वज्रयान आणि महायान पंथाचे बदललेले रूप आहे. त्यामुळं वज्रयान आणि महायान पंथामधले जे देवी देवता होते तेच सगळेच्या सगळे देवी देवता वेगळ्या नावाने आजच्या हिंदू धर्मामध्ये आलेले आहेत. विठ्ठल मंदिरात या ज्या मूर्ती सापडलेल्या आहेत ह्या त्याचेच प्रतीक आहे. इतकंच नाही तर 200-300 वर्षांपेक्षा पुरातन जी मंदिरे आहेत ती सुद्धा बौद्ध विहारांचेच बदललेले रूप आहे. तुम्हाला जर याचा पुरावा हवा असेल तर सगळ्यात मोठा पुरावा आहे, या सर्व जुन्या मंदिरांवरती तुम्हाला कीर्तिमुख दिसेल. जे कीर्तिमुख हे वज्रयान पंथातील मूर्त्यांच्या डोक्यावर तुम्हाला दिसते. या विठ्ठल मंदिरात सापडलेल्या मूर्तीच्या डोक्यावरही तुम्हाला हे कीर्तिमुख दिसते. सन 1633 मध्ये भारतामध्ये विल्यम ब्रुटन या नावाचा एक ब्रिटिश दर्यावर्दी आलेला होता. हा दर्यावर्दी हा चित्रकारही होता. आपल्या प्रवासामध्ये त्याने पुरीच्या जगन्नाथ मंदिराला भेट दिली होती.
ज्यावेळी त्याने भेट दिली तेव्हा पुरीची जगन्नाथ यात्रा चालू होती आणि त्या जगन्नाथ यात्रेचं एक चित्र या विल्यम ब्रुटनने रेखाटलेलं आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या जगन्नाथ यात्रेच्या चित्रामध्ये तुम्हाला आजच्या कृष्ण, बलराम आणि सुभद्रा यांच्या मूर्त्या दिसणार नाही, तर नागाच्या संरक्षणात बसलेला बुद्ध तुम्हाला त्याच्या चित्रामध्ये दिसतो. याचा अर्थ असा की 17व्या शतकापर्यंत जगन्नाथ यात्रेमध्ये बुद्धाच्या मूर्तीची मिरवणूक काढल्या जात होती. त्याच पद्धतीने विठ्ठलाचं मंदिर हे सुद्धा बुद्ध विहार होता, याचे अनेक पुरावे आहेत. संत नामदेवांपासून ते संत तुकोबापर्यंत आणि संत तुकोबांच्या शिष्या संत बहिणाबाई पाठकपर्यंत सर्वांनी आपल्या अभंगांमधून लिहून ठेवलेलं आहे की विठ्ठल हा बुद्धाचाच अवतार आहे. संत नामदेव आपल्या अभंगात म्हणतात, बौद्ध अवतारी आम्ही झालो संत, वर्णावया मात नामा म्हणे. म्हणजे पंढरपूरचा हा जो विठ्ठल आहे हा बुद्धाचा अवतार आहे आणि या बुद्धाच्या अवताराच्या काळामध्ये आम्ही संत झालेलो आहोत, असं नामदेव महाराज म्हणतायत. आणखी एका अभंगात संत नामदेव म्हणतात, ऐकोनिया बंका करीत उत्तर, बौद्ध अवतार पांडुरंग. या अभंगात तुम्हाला स्पष्टपणे पांडुरंग म्हणजे विठ्ठल हा बुद्धाचा अवतार असल्याचं नामदेव महाराज सांगत असल्याचं दिसेल. संत एकनाथ महाराज आपल्या एका अभंगात म्हणतात, लोक देखोनी उन्मत्त दारांनी असका, न बोले बौद्ध रूपे ठेविले जधनी हात, नववा वेसे स्थिर रूप तथा नाम बौद्ध रूप, संत तयादारी निष्ठांटती निरंतरी. म्हणजे हा जो विठ्ठल आहे हा नववा अवतार आहे, जो बुद्ध रूप आहे, त्याच्या दारी आम्ही सर्वजण निरंतर निष्ठा ठेवून आहोत. तुकाराम महाराज आपल्या एका अभंगात म्हणतात, बौद्ध अवतार माझी या उदृष्ट, मौन मुखे निष्ठा धरी येली, मध्ये झाले मौन देव बीज ध्यानी, बौद्ध ते म्हणोनी नावे रूप. म्हणजे विठ्ठलाला उद्देशून तुकाराम महाराज म्हणतायत की विठ्ठलाने मौन धारण केलेलं आहे आणि तो बौद्ध अवतार आहे. तुकाराम महाराजांच्या शिष्या बहिणाबाई पाठक आपल्या एका अभंगात म्हणतात, कलियुगी हरी बौद्ध रूप धरी, तुकोबा शरीरी प्रकटला. म्हणजे या युगामध्ये हरीनं काय केलेलं आहे तर बौद्ध रूप धारण केलेलं आहे आणि तेच तुकोबाच्या शरीरामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. संत नामदेवांचे शिष्या जनाई काय म्हणतात, होऊन या कृष्ण कंसवधियेला, आता बुद्ध झाला सखा माझा. म्हणजे देवाने कृष्ण अवतार धारण करून कंसाचा वध केला आणि आता हा देव कोण झालेला आहे तर बुद्ध झालेला आहे.
पंढरपूर हे नाव असेल, पांडुरंग हे नाव असेल, याचा अर्थ काय आहे? या नावाचा अर्थ कमळ असा आहे. आणि कमळावरती कोण बसलेलं असतं? कमळावरती बुद्ध बसलेला असतो. असे अनेक पुरावे देता येतील. सम्राट अशोकाच्या एका शिलालेखामध्ये पंढरपूर या ठिकाणी एका बौद्ध भिक्खूची नियुक्ती केल्याचा सुद्धा उल्लेख आलेला आहे. आता या मूर्त्यांच्या सोबत पदचिन्ह सुद्धा सापडलेले आहेत. पदचिन्ह कोणाचे असतात? पदचिन्ह हे बुद्धाचेच असतात. उदाहरणादाखल एका उत्खननात सापडलेली ही पदचिन्हे बघा. अशी पदचिन्ह सापडली की कोणी म्हणाल लक्ष्मीचे पावले किंवा विष्णूची पदचिन्ह, अशा पद्धतीनं ब्राह्मणी मीडिया आपल्याला सांगत असतो. आणि या चिन्हावर सुद्धा याच पद्धतीने ब्राह्मणांनी दावा केला असता. पण या पदचिन्हाच्या खाली तुम्हाला धम्मलिपीमध्ये स्पष्टपणे काहीतरी लिहिलेलं दिसतं आणि हे लिहिलेलं आहे की ही पदचिन्हे शाक्यमुनी बुद्धाची आहेत. सांगायचं तात्पर्य काय की मध्ययुगाच्या अगोदरचं तुम्हाला उत्खननामध्ये जे जे काही सापडेल ते सगळं बुद्ध धम्माशी संबंधित आहे. त्याच पद्धतीनं या मूर्ती सुद्धा बुद्ध धम्माशी संबंधित आहेत. आता या दोन मूर्ती बघा. तुम्हाला जर प्रथम दर्शन विचारलं की या मूर्त्या कोणाच्या आहेत, तर तुम्ही म्हणाल की या दोन्ही मूर्त्या विष्णूच्या आहेत. पण यातील डाव्या बाजूची पहिली मूर्ती जी तुम्हाला दिसत आहे ही मूर्ती विष्णूची आहे, तर उजव्या बाजूची जी मूर्ती तुम्हाला दिसत आहे ही मूर्ती अवलोकितेश्वराची आहे. आता ब्राह्मण याला विष्णुमूर्ती म्हणतात म्हणून मी सुद्धा विष्णुमूर्ती म्हणत आहे. हे फक्त तुम्हाला फरक लक्षात आणून देण्यासाठी. मग ही डाव्या बाजूची विष्णुमूर्ती आहे आणि उजव्या बाजूची अवलोकितेश्वराची मूर्ती आहे हे आपण कसं ओळखलं? तर डाव्या बाजूच्या असलेल्या मूर्तीच्या डाव्या हातात आपल्याला शंख दिसत आहे, तर उजव्या बाजूला जी मूर्ती आहे तिच्या डाव्या हातात आपल्याला कमंडलू सदृश्य एक वस्तू दिसत आहे. यावरून हा भेद ब्राह्मणी संशोधक करतात. या प्रतिमेवरून आपल्या लक्षात येईल की ब्राह्मणांनी अवलोकितेश्वर बोधिसत्वाचेच रूपांतर पुढे चालून विष्णू या काल्पनिक देवतेमध्ये केलेलं आहे. त्यामुळं विठ्ठल मंदिरामध्ये ज्या मूर्त्या सापडलेल्या आहेत या मूर्त्या सुद्धा बुद्ध धम्माशीच निगडीत असून त्या 100% अवलोकितेश्वराच्याच मूर्ती आहेत. माझा हा व्हिडिओ येण्याच्या अगोदरच अनेक जणांच्या पोटामध्ये दुखायला सुरुवात झाली होती आणि अगोदरच त्यांनी सांगायला सुरुवात केली होती, आम्हाला माहिती होतं की तुम्ही सुद्धा या प्रकरणावर एखादा व्हिडिओ टाकाल आणि या मूर्त्या बुद्ध धम्माच्याच असल्याच्या सांगाल, त्यामुळे तुम्ही जर या मूर्त्या बुद्ध धम्माच्या आहेत असं सांगत असाल तर आम्हाला त्यातून काहीही आश्चर्य वाटणार नाही. अशा पद्धतीच्या कमेंट्स या माझ्या वॉलवर अनेकांनी केलेल्या होत्या. म्हणजे सत्य काय आहे हे माहीत असून सुद्धा स्वीकारण्याची तयारी नाही.
माझा या लोकांना प्रश्न आहे की तुमचा विष्णू जर सत्य आहे, तुमचा कृष्ण जर सत्य आहे, तुमचा विठ्ठल जर सत्य आहे, तर त्याचा पुरावा द्या ना एखादा. तुमच्या ब्राह्मणी चोपड्यांमध्ये काय लिहिलेलं आहे तो पुरावा होऊ शकत नाही. त्याचा जमिनीवर सुद्धा एखादा ऑथेंटिक पुरावा लागतो. त्यांच्या काळातलं एखादं नाणं सापडलं का? त्यांच्या काळातली एखादी वास्तू सापडली का? त्याचा पुरावा आम्हाला द्या. तुम्ही जर पुरावा दिला तर आम्ही मान्य करू. कृष्ण ज्या मथुरेमध्ये होऊन गेला असं ब्राह्मण सांगतात, त्या मथुरेमध्ये जे उत्खनन झालेले आहे त्या उत्खननामध्ये सगळीकडे बुद्धांचे अवशेष सापडलेले आहेत. ते आज सुद्धा मथुरा या नगरातील पुरातन वस्तू संग्रहालयामध्ये ठेवलेले आहेत. प्रत्येकजण जाऊन ते बघू शकतो. आणि मथुरामध्ये जे उत्खनन झालं त्यामधून हे समोर आलं की इसवी सनाच्या 8व्या शतकाच्या अगोदर मथुरा आज जिथे आहे तिथे काहीही नव्हतं. म्हणजे मथुरा या नगराची स्थापनाच 8व्या शतकामध्ये झालेली आहे. तीच गोष्ट अयोध्या या नगराची. अयोध्येचं प्राचीन नाव साकेत होतं आणि साकेतमध्ये जे उत्खनन झालेलं आहे त्यामध्ये सर्वत्र बुद्ध अवशेष सापडलेले आहेत. आणि साकेत या नगरीचं इसवी सन पूर्व 7व्या शतकाच्या अगोदर काहीही अस्तित्व नव्हतं. एकीकडे ब्राह्मण म्हणतात की रामायण 7000 वर्षांपूर्वी झालं आणि महाभारत 5000 वर्षांपूर्वी झालं, परंतु या मथुरा आणि अयोध्या या नगरांची प्राचीनता इसवी सन पूर्व 7व्या 8व्या शतकाच्या पलीकडे जातच नाही. म्हणजे आजपासून साधारणतः खूप झालं तर 3000 वर्ष इतकी प्राचीन ती नगरं आहेत. मग तुमच्या रामायणाचे 7000 वर्षांचे आणि महाभारताचे 5000 वर्षांचे जे दावे आहेत त्याचा तुमच्याकडे ऑथेंटिक पुरावा काय आहे? सांगायचं तात्पर्य काय की यांचे सगळे दावे खोटे आहेत. यांच्याकडे एकही ऑथेंटिक पुरावा नाही. आणि विठ्ठल मंदिरात सापडलेल्या या मूर्त्यांच्या संदर्भातही हेच तत्व लागू आहे. शेवटी एवढंच सांगतो की विठ्ठल मंदिरात सापडलेली प्रत्येक वस्तू ही बुद्ध धम्माशी संबंधित आहे. विठ्ठल हेच बुद्धाचं रूप आहे. विठ्ठल या शब्दाचा अर्थ विटेवर अटल उभा असलेला, आणि आपल्या सिद्धांतावर अटल कोण असतो तर तो बुद्ध असतो. विठ्ठल मंदिराचं जाऊन निरीक्षण करा, त्यामध्ये तुम्हाला बुद्धाच्या मूर्त्या दिसतील, बुद्ध धम्माशी संबंधित अनेक बाबी तुम्हाला तिथे दिसतील. विठ्ठल मंदिरच नव्हे तर सगळ्याच मंदिरांमध्ये तुम्ही जर काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर तुम्हाला सर्वत्र बुद्ध आणि बुद्ध धम्मच दिसेल. तात्पर्य, भारतीय संस्कृती म्हणजेच बौद्ध संस्कृती आहे, हेच निर्विवाद सत्य आहे. जय भारत.